नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही सगळ्यांनी माझी मॉर्निंगची रुटीन पाहिली असेल, पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी इव्हिनिंगची रुटीन. तर आज मी जेवणात बनवणार आहे टोमॅटोची चटणी आणि साधी खिचडी. तुम्ही टोमॅटोची चटणी कशी बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. पण मी आज माझ्या पद्धतीने तुमच्यासोबत टोमॅटोची चटणी कशी बनवतात ती रेसिपी शेअर करणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांची बनवायची पद्धत वेगवेगळी असते आणि मी जे टोमॅटोची चटणी बनवते ना, तर आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते. पहिले तर यांनी कधी टोमॅटोची चटणी खाल्लीच नव्हती, पण मी ज्या दिवशी टोमॅटोची चटणी बनवली ना, ह्यांनी एवढे आवडीने खाल्ली ना, तर मी परत दहा ते पंधरा वेळा टोमॅटोची चटणी बनवलेली आहे ना. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एक वेळा ट्राय करा. इथं मी पाच ते सहा टोमॅटो घेतलेले आहेत, त्यांना व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आणि काही काही मुलं कच्चे टोमॅटो खात नाहीत, म्हणून तुम्ही अशी तुम्हा मुलांना टिफिनमध्ये जरी दिली ना चपातीसोबत की ही चटणी तुम्ही दोन तीन दिवस बनवून जरी ठेवली तरी पण खराब होत नाही. ज्या बाया ऑफिसला जातात, जॉब वगैरे करत असतात, त्यांना मुलांना द्यायला सकाळी सकाळी एवढा वेळ नसतोय काय बनवून द्यायचं, तर तुम्ही ही चटणी बनवून ठेवा, मुलं खूप आवडीने खातात. आणि माझ्या घरात दक्ष पण खूप आवडीने खातो बरं का. इथं मी कॉफी ठेवलेली होती, कारण की संध्याकाळची वेळ होते, मला कॉफी प्यायची खूप इच्छा होत होती, कारण की थंडी आहे आणि थंडीमध्ये कॉफी, चहा या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि चहा मी मध्ये सोडला होता, पण सध्या मला खूप क्रेविंग होत आहे कॉफीची, तर मी कॉफी पिलेली होती. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे, लसूणच्या कळ्या आहेत, लसूण टाकलेला आहे, त्याच्यानंतर जिरं मोहरी टाकलेली आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप वेळा असं होतं की मुलं खात नाहीत, पण तुम्ही त्याला काहीतरी नवीन ट्राय करा, तर ऑब्व्हियसली तुमचं मुलं पण खातील. घरात तुम्ही एकच पदार्थ बनवत बनवतात आणि त्याच्यामध्ये काही नवीन ॲड करत नाही ना, तर त्याला पण चव नसते. चला असो, इथे जिरं मोहरी टाकलेली आहे, टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि याला आता पंधरा ते वीस मिनटं मी झाकण ठेवून मस्त शिजू देणार आहे टोमॅटोंना. टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर माझे टोमॅटो पण छान असे शिजलेले आहेत. पहिले मीठ टाकून छान असे वाफवून घ्यायचे त्यांना. आणि कसं आहे माहिती आहे का, ही जी चटणी आहे ना माझी मम्मी बनवते, अदरवाईज मी अशी चटणी कधी कोणाच्या घरी खाल्लेली नाही आहे. ही आमची सिक्रेट रेसिपी आहे, तुम्ही खरंच एक वेळा नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मग मी लाल तिखट टाकलेला आहे दोन चमचे, त्याच्यानंतर थोडंसं हळद टाकलेली आहे. याच्यात मसाला टाकायचा नसतो बरं का, मसाला मी टाकलेला नाही आहे. आणि थोडीशी साखर टाका आणि थोडीशी म्हणजे जास्त टाका थोडी, म्हणजे दोन तीन चमचे साखर टाका, कारण की ही जी चटणी आहे ना गोड तिखट आंबट अशी लागते बरं का. मी इथं मग थोडेसे साखर टाकलेली आहे, आता व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि आज जी घटना झालेली आहे त्याच्या त्याच्याविषयी मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मी या व्हिडिओच्या लास्टमध्ये तो फोटोसुद्धा टाकलेला आहे. तर म्हणजे चालूच लग्न झालेलं होतं, नवरा बायको होते ते आणि गाडीमध्ये जात होते. त्यांच्या गाडीचं टायर पंक्चर झालं, ते एखाद्या याला म्हणतात ना, काय म्हणतात ते माहिती नाही मला, त्याला ठोकवले ते आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्याकडे काही ऑप्शन नसल्याने गाडीचा स्फोट झाला आणि तो जो तिचा नवरा होता त्यांना तर लोकांनी बाहेर काढलं, पण त्या लोकांना माहितीच नव्हतं की अजून एक जण आहे म्हणून इकडच्या साईडला त्याच्या बाजूला बसलेली होती त्याची बायको. आणि ही घटना आता इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. आणि मॉर्निंग मॉर्निंगमध्ये तो व्हिडिओ मी पाहिला, मला इतकं वाईट वाटलं अक्षरशः मी त्यांनासुद्धा तो व्हिडिओ पाठवलेला आहे की आयुष्याचं काही खरं नाही आहे. आता कलियुग चालू झालेला आहे, कुठे ॲक्सिडेंट होत आहेत, कुठे बॉम्ब बॉम्बस्फोट होत आहेत. दिल्लीला पण दिल्लीला पण किती मोठा बॉम्बस्फोट झालेला आहे. या सगळ्या गोष्टी ऐकून खरंच अंगाला काटे सुटतात. आणि आजची जी घटना होती ती ऐकून माझ्या अंगाला खरंच काटे सुटलेले आहेत. ती जी महिला आहे ती गर्भवती होती, सहा महिन्याचं बाळ होतं तिच्या पोटामध्ये. तर एक नाही दोन लोकांचा जीव गेलेला आहे. आणि नवरा जोपर्यंत सांगत नाही की माझी बायको गाडीमध्ये आहे तोपर्यंत बायकोचा तिकडे जीव संपून गेलेला होता. अक्षरशः ती नवऱ्याच्या समोर जळालेली आहे आणि त्या तो नवरा ही घटना आयुष्यभर विसरणार नाही आहे. आणि ही खरंच रियालिटी आहे. तुम्ही आपण भांडण करत असतो, नका करू असं मित्रांनो. आयुष्याचं कधी काय होईल सांगता येत नाही. तुम्ही प्रेमाने राहा, प्रेमाने खा. पैसे, दौलत, धन गाडीमुळेच त्यांचा जीव गेलेला आहे. आज त्यांच्याजवळ खूप मोठी गाडी होती आणि त्या गाडीमध्येच तिचा जीव गेलेला आहे. बिचारीचं नवीनच लग्न झालं होतं आणि मला असं वाटतं की लवकर प्रेग्नेंट राहून गेली असेल बिचारी. सहा महिन्याचं बाळ पोटात घेऊन आई आणि आईचं स्वप्न पण तिचं राहून गेलं, संसार करायचं स्वप्न पण अर्धं राहून गेलं. म्हणून असं वाटतं की कधी कधी यार काय आयुष्य आहे, लोकांसोबत ह्या सगळ्या घटना घडत असतात. आपण सुखी आहोत, आपल्यासोबत असं काही न व्हावं, तुम्ही आम्ही खूप छान राहावं. ह्या सगळ्या गोष्टी मी आता देवाकडे प्रार्थना करत आहे आणि देवालाही सांगते की देव सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचे जे संकट आहेत ते टाळ, कोणाकडून काही चुकी झाली असेल तर त्यांना माफ कर. तू जर त्यांना आयुष्य दिलेलं आहे, जीवन दिलेलं आहे तर त्यांना छान पद्धतीने जगू दे, नाही तर मग जन्मच नाही द्यायचा. माझं तर एवढंच म्हणणं आहे. देवाने आपल्याला ह्या आयुष्यामध्ये आणलेलं आहे तर प्लीज देवा सगळ्यांना चांगलं ठेव. असं तडफड तडफड करून कोणाला मारू नकोस. का तिच्या नशिबामध्ये असं लिहिलेलं असेल का की गाडीमध्ये जाळ होऊन तिची स हत्या होईल आणि ती मरेल म्हणून. चला असं ह्या सगळ्या गोष्टी ऐकून माझ्या अंगाला तर इतके काटे सुटलेत नाही. सकाळी सकाळी मला खरंच खूप रडू आलं हे सगळं बघून. इथं मी मुगाची डाळची खिचडी बनवलेली आहे आणि तुम्ही कशी बनवतात ती खिचडी मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर ह्या पद्धतीनेच बनवतो आणि मी विचार केला की आज मी भोंगण्यामध्ये भोंगण्यामध्ये बनवते खिचडी. ऑलवेज मी कुकरमध्येच बनवत असते. तुम्हाला माहिती आहे मुगाची डाळची खिचडी खूप लवकर शिजते आणि म्हणून मी भोंगण्यामध्ये बनवले. त्याच्यानंतर टोमॅटोची चटणीसुद्धा आपली रेडी झालेली होती आणि हा तो फोटो मी व्हिडिओमध्ये ज्या विषय विषयावर तुमच्यासोबत चर्चा केली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.